झुंजू मुंजू पाट झाली, कोंबड्यान बाग दिली. झुंजू मुंजू पाट झाली, कोंबड्यान बाग दिली. पूर्वेला लाली आली, कोंबड्यान बाग दिली. रानात भिरभिरती पाखर, त्याला गोफन बुंध्यान हाकर. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चालर. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चालर. झुंजमुंजू पाट झाली, कोंबड्यान बाग दिली. डोईवरती पदर आली, तक्षी मी शेताला आली. बांधा बांधा नर, तिनं न्याहारीला भाकरी आणली. तिनं आणली भाकर, दिलाय खाऊन ढेकर. शेताच्या बांधाना चालर. झुंजमुंजू पाट झाली, कोंबड्यान बाग दिली. शेताच्या बांधावर, बांधाच्या झाडावर, झाडाच्या फांदीवर, फांदीच्या पानात लपून बसलय कोणर, त्याला गोफन बुंद्यान हानर. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चालर. जीवाचा मैतर ढवळ्यान पवळ्या, शेताला घेऊन चालर. शेताला घेऊन चालर. शेताला घेऊन.